मंडळी, जेव्हा टी सी आपल्या समोर असतो तेव्हा नेमकं आपल्याला तिकीट सापडत नाही, पण या पुढील प्रहसनातून तुम्हाला हास्याचं तिकीट मात्र कन्फर्म मिळणार आहे. चला तर हा हास्य प्रवास सुरू करूया जो आपल्या समोर घेऊन येत आहेत हास्य जत्रेतले अतरंगी हास्यवीर.
आहे आमच्याकडे तिकीट आहे, आम्हाला जाऊ द्या, उशीर होतो.
काढलं होतं, काढलं होतं ना, तूच काढलं.
आई, अहो मी आई मी अहो हो आई मी काढलं होतं.
नाही नाही, हिनी काढलं होतं, आम्ही इथे लांब उभ्या होतो.
दोन्हीच आहे
नाही,
नाही मी तुमच्याकडे
दोघे.
हिच्या हिच्या
दिलं.
ए थांबेल काय, थांबेल थांबेल.
मी
ए डिकरी लोक, ए ए तुम्ही तिघी जरा शांत बसेल काय? आता तुमच्या तिघींपैकी कोणी नाही बोलणार ना, एकदम शांत बसायचा, कोणी काहीच नाही बोलायचा, ओके? ए जर तुमच्याकडे तिकीट असेल ना तर तिकीट दाखवा, आणि जर तिकीट नसेल ना तर दंड भरा. ए डिकरी, तू काय केला?
आता तुम्ही म्हणालात ना दंड धरा, मी धरला.
ए डिकरी, तू जाते प्लीज.
आ
अजून स्किट सुरू पण नाही झालेला आहे. तुझा जो पंच होता ना त्याच्यामध्ये मजा नाही. तू जाते प्लीज, प्लीज जा. तुझा कॅरेक्टर एस्टॅब्लिश पण नाही झालेला आहे.
सॉरी सॉरी
आम्ही तिघं लोक कंटिन्यू करेल. तू जाते प्लीज.
सॉरी, मी ऐकलं असं दंड धरा म्हणून.
ए मग असं नको करू.
सॉरी.
ए असा विनोद करणार असशील ना तर हा विनोद माझ्या कॅरेक्टर सारखा आला पाहिजे.
म्हणजे
कधी कधी ए विनोद करते डिकरी, विनोद माझ्यासमोर विनोद करते.
नाही
काका विनोद नाही करत आहे, वहिनीने तिकीट काढलं होतं, मी बघितलंय, मला आठवतंय.
हो, मी खरंच तिकीट काढलं आणि आईंकडे, म्हणजे या माझ्या सासूबाई आहेत ना त्यांच्याकडे दिलं, मला आठवतंय.
हो, तिने काढलं होतं आणि माझ्या हातात दिलं होतं, मलाही चांगलं आठवतंय.
आई
हा हा, चला.
हो
ए चला काय, चला, ए चला काय, तुमचा काय पिकनिक चाललेला आहे? ए चला नाही. ए बघ, पहिला गोष्ट तर आहे ना, तिकीट जो असतो ना तो दाखवण्यासाठी असतो, आठवण्यासाठी नसतो.
हो हो दाखवतो, आम्ही दाखवतो.
हा
थांबा आई, आई बघा ना तुम्ही पर्स मध्ये ठेवलंय का?
ए आई बघ ना, नाही तर काय,
अगं हो, तू दिलं होतंस, मला
थांबा ना.
दिलं होतं.
आठवतंय, पण नेमकं काय झालं ना, सुधीर अप्पा दिसले, त्यामुळे ना गडबड झाली जरा माझी.
सुधीरप्पा दिसले तुम्हाला?
मग
कुठे सुधीर? मग हाक नाही का मारायची सुधीरप्पा?
अगं डोंबिवली स्टेशनला दिसले, आणि खरे सुधीर अप्पा नाही, तिकडे डावीकडे तो गॉगल विकणारा होता ना, सेम सेम सुधीर अप्पा.
सुधीर
तुम्ही पण बघितलं असतात ना, म्हटलं असतात अरे सुधीर अप्पा. पण
ए आई वहिनी, त्या सुधीर अप्पांना अजिबात घरी बोलवायचं नाही, आताच सांगून ठेवते मी.
का?
का
का काय का मागच्या वेळी आलेले सोसायटीत गोंधळ घालून ठेवलेला त्यांनी.
जाऊ दे आता, काही नाही.
काय ग, बिचारा म्हातारा माणूस आहे, गोंधळ वगैरे कशी बोलते बघा, तसं नाही काही आहे.
आई म्हातारे आहेत म्हणून काय ते सुपारी बिपारी खाऊन थुंकत बसणार का सोसायटी पर?
ई गप बाई, तो का शब्द
एक मिनिट, आणि ते ना ते कोपऱ्यात नाही थुंकत, ते चालताना आपण पकडतो ना त्याच्यावर थुंकत.
ए नाही ग, नाही, त्यांचं वय झालंय ना म्हणून ते थुकत असतात लांब.
त्यांना म्हणून त्यांच्या शेतात थुंका, काय थुंकायचंय ते.
ए गप ना ग, तू नको ना.
इथे
हा
आ, हे हे असतं हे
सोसायटी
ए
आजकालच्या मुलींचं.
आई
या लोकांना ना शेत नको, गाव नको, यांना काय पाहिजे?
हा नाही.
हे बघा फोन, फोन सतत ती डोकी ना फोन मध्ये घाला फक्त.
आई
फोनवर कशाला आली?
ए तू जरा थांबेल का? ए ए ए कुं ए
फोन नाही नाही काका एक मिनिट, आई फोनवर कशाला आली
नव्हता घातलास फोन?
अरे ए
का?
आत्ता आत्ता
अरे
आ त्या आप्पांना घरी
तिचं तिचं डोकं फोन मध्ये नव्हतं,
अरे
बोलवायचं म्हणून ना.
होतं की नाही? आप्पांचं काही नाहीये याच्यामध्ये.
ए कुंकू टिकली टॅटू, ए तुम्ही लोक काय पागल आहे काय? ए मी अरे मला एक तिकीट दाखवा रे.
वा ग वा.
ए
हा मोठी आता कशी पटापटा बोलायला लागली आहे.
ए ए मला तिकीट दाखवाल काय?
हा
ए
काय
जेव्हा मला बरं नव्हतं तेव्हा कुठे होतात तुम्ही लोक? हा मला मला धाप लागली होती त्या दिवशी, तेव्हा कुठे होतात?
मी
हा माणूस उभा राहिला तेव्हा माझ्यासाठी.
ए मी पण
हा होता ना म्हणून वाचले मी. तुम्ही हॉस्पिटलला मला घेऊन गेलात ना म्हणून मी आज इकडे उभी आहे, नाहीतर काय झालं असतं माझं?
आता तू काय बोल
ए ए
तुम्ही धन्यवाद म्हणायला पाहिजे, त्यांचं थुंकणं नाही काढायला पाहिजे. धन्यवाद म्हणा सुधीरप्पांना.
ए कोण सुधीरप्पा? ए डिकरी, ए खरं तर तुम्ही सगळ्या लोकनी आहे ना मला खरंच धन्यवाद बोलला पाहिजे, कारण हे सगळं तुमचं थुंकण्यापासून सगळ्यांना मी ऐकून घेतो आहे.
हम्म.
हा ते पण मला माहिती आहे नातेवाईक लोक इम्पॉर्टंट असतात.
बघा बघा, नातेवाईक इम्पॉर्टंट असतात.
कशाला?
आई
कशाला म्हणजे काय, उद्या तुझं लग्न ठरलं ना मग काय, तो फक्त मंडपवाला येणार आहे का? नातेवाईक नको अक्षता तोंडावर टाकायला. कशी बोलते बघा, नातेवाईक नको.
ए डिक ए डिकरी इथेच येतो तुम्ही. ए ए सुनो सुनो डिकरी, कसं आहे ना लग्नासाठी जसा नातेवाईक लोक इम्पॉर्टंट असतात ना तसा प्रवासासाठी तिकीट इम्पॉर्टंट असतो.
नातेवाईक नको. मग सुरू ठेवा प्रवास. प्रवास कधी थांबवायचा नाही. हे बघा लक्षात ठेवा, जो थांबला तो संपला.
ए तुझ्या बापाला जाऊन सांग. ए सॉरी सॉरी सॉरी
काका
सॉरी,
ए तसं नाही, ए ए प्रवास थांबवायचा नाही बोलतात. ए मला ए मला मी टी सी आहे, तुम्ही लोक प्रवास करणार आहे, मला मी टी सी आहे ना. ए मला बोलतो प्रवास थांबवायचा नाही.
ते सुधीरप्पा म्हटलं ना तुम्हाला, मला वाटलं तेच कंटिन्यू चांगलं वाटत होतं ना, तर मला वाटलं तुम्ही आता सुधीरप्पा.
आई
सॉरी सॉरी
ए ए कोण आहे कोणी?
माझ्या सासूबाई.
ए डिकरी, हा तुझा तिसरा लाईन होता, याच्यामध्ये पण मजा नाही, तू जाते. ए मी अरे हा कोण आहे म्हणजे मी तुझा रिलेशन नाही विचारला.
सॉरी
अरे हा कोण आहे म्हणजे आपण बोलतो ना, ए हा येडा कोण आहे रे तसा.
सॉरी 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 म्हण सॉरी म्हटलं ना.
हा तिकीट दाखव, चल चल.
सॉरी सॉरी.
अरे हे बघा असं होतं बोलण्याच्या नादात ना तुमचं तिकीटच राहून गेलं.
ए डिकरी नाही, तू डुकरी आहे.
आ
अरे तिकीट माझा नाही, तुमचा राहिलेला आहे, तो दाखव मला.
सॉरी काका, सॉरी. तुम्ही ना बडबड करत बसू नका.
आहे
आई तिकीट बघ, पर्स मध्ये तिकीट बघ, मला आठवतंय वहिनीने दिलेलं.
हा चलो चलो, ए तिकीट दाखव चल.
तिकीट शोधा ना
मी बघते
तू तिकीट बघ,
आई.
बघते बघते
ए लवकर दाखवा मला, बाकी लोकला पण बघायचं आहे.
दो, दोन मिनिटं दोन मिनिटं आम्ही बघ
बघ इकडे.
बघ तिकीट बघ.
मी ना मला वाटतं मी इथे ठेवलं होतं तर त्या,
ए चल चल लवकर चल चल.
इथे बघा आई.
अगं तिथे नसतं.
हॅलो, नाही मामाकडे चालले, मामाकडे चालले, नंतर करते ना तुला फोन.
ए चल तिकीट दाखव चल. ए डिकरी,
बाहेर तुझं पण
काय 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 केलं काय केलं? पप्प्या कोणाला देतेस? काय चाललंय? कोण होतं?
पप्पी नाही दिले असं झालं माझं.
ए डिकरी, ए
खोटं बोलू नकोस.
आई ऐका,
कोणाचा फोन?
मैत्रीण, आई मैत्रीण आहे माझी, मैत्रीण आहे का?
गप्पा बस तू आता. फोन कोणाचा होता? कोण मैत्रीण? कोण मैत्रीण? नाव सांग कोणाचा फोन. मला फोन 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 दाखव.
अगं आई माझी, आई फोन.
ए डिकरी,
कोण होतं?
अरे मला तिकीट दाखव.
कोण होतं?
ए माझा तिकीट तर कोण बघतच नाही.
प्रसाद.
बघा किती वेळा सांगितलंय तिला त्या प्रसादशी बोलायचं नाही. ती किती वेळा सांगितलंय तिला प्रसादशी बोल, तुमच्या समोर पाच वेळा सांगितलं. का बोलतेस तू अजूनही प्रसादशी? सांगितलंय ना त्याच्याशी नाही बोलायचं. लपंगा नुसता शेंगदाणे खात बसला असतो सोसायटी समोर. मला अजिबात आवडत नाही.
का नाही बोलायचं?
आई
चांगला मुलगा आहे तो आई.
चांगला मुलगा आहे,
त्याचा शेंगदाणे आणि चण्याचा बिझनेस आहे.
बिझनेस आहे म्हणे. हे चार चार किलो विकायला बसतो पण एक किलो स्वतः खाऊन संपवतो.
ए यार वहिनी, तू सांग
लफंगा कुठला,
ओ आई, त्या
यार.
धोक्यात जातो माझ्या.
आई दुकान आहे ना त्याचं, मग तो काय करणार?
नाहीतर काय आहे आई. आणि तो फुकट नसतो, तो तो बिझनेस करतो आणि तो क्रिकेट टीमचा, सोसायटीच्या क्रिकेट टीमचा हे कॅप्टन आहे तो.
ए माझं तिकीट.
त्याच्याने पैसे कमवतो का? पण सोसायटीतली इतर सगळी मुलं शिकून नोकऱ्या करतात, पैसे कमवतायत, हा काय करतो?
कमवेल.
आई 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 त्याचं स्वतः
नाही नाही, मी माझ्या टॅलेंटवर पैसे कमवणार आहे म्हणत बसलाय चार वर्ष, काही पैसे कमवत नाहीये.
आई त्याचं स्वतःच दुकान आहे म्हटल्यावर तो स्वतः पैसे कमवतो ना, म्हणजे असं नका ना वागू आई.
शेंगदाण्याच्या धंद्यावर किती वेळ भागणार आहे? शेंगदाणे शेंगदाणे विकून संसार होतो का मला सांगा?
अरे
शेंगदाणे विकून संसार करणार आहे तुम्ही? फक्त मान हलवा, हा तुम्ही फक्त मान हलवा. मी आई आहे ना, माझं तोंड खराब होतं, सगळे म्हणतात हिची आई बडबड करते. बाप म्हणून तुमचं काही कर्तव्य नाहीये, तुम्ही फक्त मान हलवा.
अरे मी कोणाचा बाप आहे? ए तू काय येडी आहे काय? ए मी काय कोणाचा बाप नाही आहे. मी जर या पोरीचा बाप असतो ना तर मी असं काय ढिम्म नसतो बसलो, मी काहीतरी केला असता. पण मी कोणाचा, ए बाई, ए मी तुमच्या घरमधला कोणी नाही आहे, मी परपुरुष आहे.
ए तू इधर क्यों खड़ा है फिर? इधर हम कुछ पर्सनल घर का बात कर रहे हैं, वो प्रसाद से बात कर रही है और तुम इधर सुन रहा है.
नाहीतर काय आई.
अगला ट्रेन पकड़ो और निकलो.
ए
आके बात करता है हमारे से. आणि तू ए ए प्रसादशी परत बोललीस ना तंगड तोडून ठेवीन.
मी बोलणार आहे त्याच्याशी. मला लग्न करायचंय प्रसादशी.
प्रसादशी बोलणार आहेस तू?
हो, तो त्याचा बिझनेस मोठा करेल मला माहिती आहे.
माझा ऐकणार नाहीयेस म्हणजे तू.
मला नाही ऐकायचंय तुझं.
तुझा फोन आहे ना, हा फोन जाळून टाकेन.
मी बरी देईन तुला फोन जाळायला.
मी विकत घेतलाय, मी काही करू शकते त्याच्या बरोबर. जास्त बोलू नकोस तू.
मला नाही बोलायचं, तू नुसती किरकिर करतेस यार. मला नाही बोलायचंय तुझ्याशी.
झालं सुरू रडणं, मला पण नाही बोलायचंय. बस झालं, कंटाळा आला मला या मुलीचा, मला बोलायचंच नाही हिच्याशी.
ए ए छोटा तिकीट मागितला होता रे. ए तो एक असतो ना, त्याच्यावरती छापलेला असतो, इथून इथे जाणार तिथून.
काय करायचं मी?
मी काय करायचं आहे?
हे असं सतत घरात चालू असतं, मी काय करायचं? दोघींची तोंड दोन दिशेला, मी कसं वागायचं? शेवटी मा नाही माझं कशाला कोण ऐकेल, मी बाहेर ना आलेली परकी ना मी. मी कशाला मा- मला यायचंच नव्हतं या घरात, कशाला पाठवलं मला या घरामध्ये? नवराही आवडलेला नव्हता, काय मोकलून रडत होते, मी सांगत होते, ऐकलं नाही तुम्ही माझं बाबा.
तुझा बाप बाबा. ए तुम्ही लोक काय पागल लोक आहे काय? बाबा आहे काय मी तुझा?
सॉरी सॉरी सॉरी
ए बा एक साला मला ए तिकीट दे रे मला, छोटासा असतो एकदम, पॉकेटमध्ये ठेवला तरी दिसतो तसा मला दे ना रे बाबा मला तिकीट. ए तिकीट दे मला, मी टी सी आहे, कळलं ना?
हो मी दिलं होतं, आईंकडे ठेवलं होतं मी.
ए ए तिकडे, ए तिकडे, ए तिकडे,
आता मला समजवायला येऊ नका. आयुष्यभर तुमचा मान राखलाय, आता मी माझ्या मनाचं करणार आहे. मामांजी पुरे झालं, आता नाही मी ऐकणार आहे.
ए तिकडे मी नाही आहे मामांजी. ए मी तुला कधीच फोन नाही केला आणि बोललो नाही. You phone असं मी कधीच नाही बोललो. ए मला मामांजी कशाला बोलतोय?
मला बोलायचंच नाहीये तिच्याशी.
हा ए ही मला बाबा बोलते, तू मला मामांजी बोलते, ते मगाशी सुधीरप्पा बोलते. साला जेवढा माझा पोटेन्शियल नाही तेवढा कॅरेक्टर दिलाय मला.
सॉरी आई, तिकीट बघा ना, मी दिलं तुमच्याकडे.
ए डिग्री, ए डिग्री, माझा ऐकशील का तसा?
बोलायचं नाही.
तुम्हाला खूप खास आहे ना आजोबा?
ए मला खास
चल अजून सांगा तिला, ऐकणार आहे का ती?
बघ कशी बोलते बघ अजूनही.
किरकिर करते.
मला
काय करू मी या दोघींचं हे सतत आ- मी का सहन करायचं एवढं?
ए मी
मागे आम्ही गेलो होतो उत्तराखंडाला, तेव्हाही असंच, दोघींची तोंड दोन दिशेला. मी का करायचं, मी काय करायचं?
एक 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 मिनिट एक मिनिट एक मिनिट. ए तुम्ही लोक उत्तराखंडला गेलेले?
हो,
ए मग तेव्हा तुम्ही कसे गेलेले? ट्रेनने गेलेले की प्लेनने गेलेले?
प्लेननी गेलो होतो.
ए मग त्याचा तिकीट काढला असेल ना?
पहिल्यांदा गेलो होतो ना, जपून ठेवलंय.
अरे मग डुकरी लोक ट्रेनचा का नाही काढला? ट्रेनचा तिकीट काढला असेल तर तो मला दाखवा, आणि जर नसेल काढला ना तर दंड भरा. थोबडावेल मी परत विनोद केला तर. मी नाही, मला पहिला ना तिकीट दाखवा, मी आत्ताच्या आत्ता बोलतो, नाही तर मी कंप्लेंट करेन.
नाही नाही नाही, मी
काका सॉरी, तिकीट आहे. आई
मला
मी स्वतः काढले आई
अगं बघ ना ग,
नाही
तिकीट बघा ना, तुम्ही भांडत बसू नका
टीसी तू मध्ये बघ ग.
बघते मी.
दोघी. तिकीट इथे या.
नाही तुम्ही तुम्ही त्यांना कंप्लेंट नका करू, आम्ही बघतो.
नाही आलेलं आहे माझ्या लक्षात, माझ्या लक्षामध्ये आलेलं आहे.
काय
तुम्ही लोक आहे ना तिकीट नाही काढलेलं आहे, तुम्ही लोक मला गंडवताय.
नाही
नाही नाही,
नो नो,
नाही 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 गंडवत नाही.
खरंच तिकीट काढलंय काका.
आता अभी है ना, मैं क्या करेंगा मालूम है? अभी मैं तुम लोग को है ना स्टेशन मास्टर के पास लेके जाएंगा और जेल में डालेंगे, और वो जो जेल का दांडी होता है ना उसमें से फाइटिंग मारेगा मैं.
आई जेल नको. आई आई मला
नाही नाही नाही, मग माझ्या पोरींना कुठे नाही न्यायचं.
ए मैं चलो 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 चलो, ए चलो चलो.
नाही नाही, मग न्यायचं असेल तर मला न्या. मी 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 हवं तर मी हवं
नाही नाही आई,
आई
पदार पसरते तुमच्या पुढ्यात. न्यायचं असेल तर मला नाही.
ए
अगं बाई, तिकीट मिळालं. अगं बाई, मी काय करते माहितीये, लक्षात राहत नाही म्हणून जे आठवत नाही ते असं गाठ बांधून ठेवते इकडे. एक काम करा, हे बघा तिकीट आता तरी धरा, नवरा म्हणून एवढं तरी कर्तव्य पार पाडा. चला तिथे पुढे टीसी भेटतील, त्यांना दाखवावं लागेल. बॅग चला.
ए डुकरी, मीच टीसी आहे. ए वाजव.
ऐका ना, अरे आपलं तिकीट घेऊन परत
तिकीट.
वा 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 वा, हे हसरं विषयांतर फारच भन्नाट होतं, मज्जा आली. प्रसाद दा,
छान होता विषय आणि अ, छान कॅरेक्टर्स पण खूप छान होती. म्हणजे अशा पद्धतीने हे स्किटचा प्रवास होईल आणि त्याचा शेवट पण इतक्या छोट्याशा ट्विस्टने होईल असं असं खरंच वाटलं नव्हतं. इतकं ते विषयात गुंतत गेलो आम्ही हळूहळू हळू तुमच्या तिघींच्या वेडेपणामध्ये. आणि पृथ्वी मस्त होतं कॅरेक्टर, मजा आली.
वा. शेंगदाणे खाणाऱ्या प्रसादवर त्यांनी काही कमेंट केली नाही, त्याविषयी तुमचं काय मत आहे?
धंद्याबद्दल मी जाहीर बोलत नाही.
ओ
शिवा प्लीज, माझी कळकळीची रिक्वेस्ट आहे, तो फोन कट एकदा परत होऊन जाऊ दे. Please please Shiva.
प्रसाद सरांना बोलावं लागेल समोरून.
Come on!
Hello,
हा कुठेच ग?
वा वा.
ऐक ना, मी मामाकडे चालले आई आहे सोबत.
हो, आई येऊन का एक पपी दे पटकन, चल चल दे पटकन पटकन पटकन.
तुझं पण ना.
हम्म, हम्म, हम्म.
मला मला असं वाटतं पशाजींच्या स्पिरिटसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे.
Yes. Oh, oh. वा, वा, वा.
वा, Thank you.
भन्नाट. Thank you so much.